निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
अरे बंद करा, बंद करा. पंकज भुसे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पंकज भुसे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे पंकज भुसे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अजित दादा सुप्रिया ताई होश में आओ, होश में आओ. अजित दादा सुप्रिया ताई होश में आओ, होश में आओ. अरे पंकज भुसेचं करायचं काय? अरे पंकज भुसेचं करायचं काय? पंकज भुसे होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बंद करा, बंद करा, दादागिरी बंद करा, बंद करा, बंद करा, दादागिरी बंद करा. अजित दादा सुप्रिया ताई होश में आओ, होश में आओ. बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ,
होश में आओ.
अरे बंद करा, बंद करा,
दादागिरी बंद करा.
अरे बंद करा, बंद करा.
बेकायदेशीर कारवाई बंद करा.
अरे पंकज भुसेचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
पंकज भुसेचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
नीम का पत्ता कडवा है,
पंकज भुसे बडवा है.
अरे व्यवसाय आमचा हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे हातगाडा आमचा हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे होश में आओ, होश में आओ,
पंकज भुसे होश में आओ.
अरे पंकज भुसेचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
अरे पंकज भुसेचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
अरे बंद करा, बंद करा,
दादागिरी बंद करा.
अरे बंद करा, बंद करा,
दादागिरी बंद करा.
व्यवसाय आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे हातगाडा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे बंद करा, बंद करा,
दादागिरी बंद करा.
अरे होश में आओ, होश में आओ. अरे नीम का पत्ता कडवा है,
पंकज भुसे बडवा है. पंकज भुसे बडवा है. पंकज भुसे बडवा है.
अरे या पंकज भुसेचं करायचं काय? अरे या पंकज भुसेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे होश में आओ, होश. अरे होश में आओ, होश में आओ. अरे पंकज भुसेचं करायचं काय? अरे पंकज भुसेचं करायचं काय? दादागिरी बंद करा,
बंद करा, बंद करा.
दादागिरी बंद करा,
बंद करा, बंद करा.
मुख्याधिकारी, मुख्याधिकारी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
मुख्याधिकारी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे मुख्याधिकारी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे अजित दादा होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे सुप्रियाताई होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे पंकज भुसेचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
अरे पंकज भुसेचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
अरे बंद करा, बंद करा,
दादागिरी बंद करा.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती फलटण रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, फलटण पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, फलटण. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shiv Parvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, फलटण. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.